विष्णु सहस्त्रनाम पठण, चिंतन, अर्थ आणि विवरण, भाग चौथा. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मागील भागात भगवंताच्या सोळा नावांचा उच्चार आपण केला. विस्तृत अर्थ आपण पाहिला नाही, कारण पुढे सहस्त्रनामामध्ये या नावाचा उच्चार विचार होणारच आहे. युधिष्ठिराने विचारलेल्या चौथ्या आणि पाचव्या प्रश्नाची उत्तरे पितामह या पुढील श्लोकांमध्ये देतात. श्लोक बघूया. एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुंडरीकाक्षं स्तवैरर्चेन्नरः सदा. अर्थ, म्हणून अशा या कमलाप्रमाणे नेत्र, पुंडरीकाक्ष, अशा या कमलाप्रमाणे नेत्र असलेल्या भगवंताचे भक्तिपूर्वक सदैव पूजन करणे हा मनुष्याचा सर्व धर्मामध्ये सर्वश्रेष्ठ धर्म आहे. सर्वश्रेष्ठ धर्म कोणता हा चौथा प्रश्न होता आणि त्याचं उत्तर इथे असं दिलेलं आहे. या श्लोकात चौथ्या आणि पाचव्या प्रश्नाचे उत्तर भीष्म देतात. पितामह भीष्म म्हणतात, सर्व धर्मामध्ये सर्वश्रेष्ठ अशा विष्णूचे पूजन, स्तवन, जप करणे हा श्रेष्ठ धर्म आहे. हा आणि हाच श्रेष्ठ धर्म आहे. आता जप, नामजप सर्वश्रेष्ठ का? तर यात कुठलेही साधन लागत नाही, देशकालाचे बंधन नाही, हटयोगाप्रमाणे शारीरिक कष्ट नाहीत, ज्ञानासाठी बौद्धिक विश्लेषणातही शक्ती घालवावी लागत नाही. केवळ भक्ती, भाव, श्रद्धा, प्रेम असले जे की झाले. माऊली म्हणते, हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लया शिक्षण मात्रे, तृण अग्निमेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. भगवंताच्या नामाचा उच्चार केल्याबरोबर पापाचे अनंत ढीग एका क्षणात नाश पावतात. जसे गवत आणि अग्नी एकत्र आले की गवत जळून जाते, अग्निरूप होऊन जाते. परमपूज्य गोंदवलेकर महाराज सांगतात, तुम्ही फक्त माझ्या रामाचे नाम घ्या, बाकीचे माझा राम करेल. भगवंत गीतेत विभूतियोग सांगताना सांगतात, यज्ञानाम जपयज्ञोस्मी. सर्व यज्ञामध्ये जपयज्ञ सर्वश्रेष्ठ आहे. कर्मकांड नकोच असते. इतर यज्ञात लागणारे साहित्य, मंत्र, तंत्र, अग्नी, समिधा, धृत दुग्ध, पुरोहित, यज्ञकुंड काही काही नको. एकटा साधक मनाची एकाग्रता, नामघोष, पावित्र्य पुरे आहे. स्नानसंध्येचे याला बंधन नाही. सततच्या नामघोषाने अधर्मी असला तरी देखील पावन होतो. अजामळ केवळ नारायण नामाने पावन झाला नाही का हो? वेदांनी निस्सद निसंदिग्धपणे घोषणा केली की नाम हेच परमेश्वर आहे. म्हणजे आपण जपयज्ञ केला तर परब्रह्मालाच पाचारण होते. वेदातील परब्रह्म आपल्यासमोर उभे ठाकते आणि जपयज्ञ करणाऱ्यावर प्रसन्न होते. म्हणून स्तवैरचेन्नर सदा म्हणजे भगवंताच्या गुणाचे, रूपाचे स्तवन, संकीर्तन, स्तुती आणि अर्चन नेहमी करावे. म्हणून नाम जप स्मरण हा सर्वश्रेष्ठ युगधर्म आहे असे भीष्मांचे सर्वश्रेष्ठ मत आहे. आता पुढील जो श्लोक आहे तो नववा, तो बघूया. परमं यो महत्तेज परमं यो महत्तप परमं यो महद्ब्रह्म परमं यपरायणम. याचा सरळ अर्थ असा की हा जो विष्णू आहे परमश्रेष्ठ आहे, तो परमतेजस्वी आहे. हा विष्णू परमतपस्वी तर आहेच, पण परब्रह्म आहे आणि हा परमपरायणही आहे. ज्याच्या आश्रयाला जावे असे परमस्थानही आहे. पाचवा प्रश्न विचारला होता भगवंतानी की कोणाच्या आश्रयस्थानाला जावे, कोणाचं स्मरण करावं, हा तर हे या ठिकाणी याचे उत्तर भगव भीष्म पितामह देतात. जप करा असे कसे करावे, पण कोणाचे करावे हा सांगताना हा श्लोक त्यांनी दिला आहे. याचे दृढीकरण, कशाचे दृढीकरण की कोणाच्या आश्रयाला जावे ते परमस्थान आहे. या विष्णू सहस्त्रनाम का म्हणावे याचे दृढीकरण व्हावे म्हणून भीष्म त्याची महत्त्व महत्ता उलगडून सांगतो. यामध्ये चार विशेषणं त्यांनी सांगितले आहे: महत्तेज, महत्तप, महद्ब्रह्म आणि परायणम. विष्णूला महत्तेज म्हटले आहे कारण त्याला जाणण्याचे सामर्थ्य सूर्यालाही नाही आहे. परमात्माच अनेक असे सूर्य निर्माण करतो. अनेक ग्रह, सूर्यमाला याच्यातून निर्माण झालेले आहे, ज्यामध्ये प्रकाशित करण्याचं त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे. म्हणून विष्णू हा महत्तेज म्हटला आहे, म्हणजे तेजापेक्षाही सूर्यापेक्षाही तो अधिक सामर्थ्यवान आहे. महत्तपहा, महत्तपहा म्हटल्यावर तपामुळे काय होतं हो? तपामुळे सर्व मळ निघून जातो, अंतःकरण स्वच्छ होतं. तप जितके तप केले तसा एक एक मनुष्य त्याच्यामध्ये तेज प्रगट व्हायला लागतं आणि निखळ स्वरूप दिसायला लागतं. तसा हा ज्ञानस्वरूप परमात्मा तपामुळे उलगडतो. जसे एखादा दागिना सोनाराकडे नेला की तो त्या दागिन्यावर दागिना अग्नीवर तापवतो, त्यातील अशुद्ध मळ जळून जातो आणि निखळ सोने तेवढे उरते. त्याचप्रमाणे तो प महत्तप आहे. अतिशय तप केले की भगवंत उलगडत जातो. त्याचप्रमाणे परंतप हा येतो. तो विष्णू परब्रह्मसुद्धा आहे. महद्ब्रह्म म्हटलेला आहे इथे, महद्ब्रह्मसुद्धा आहे. ब्रह्म म्हणजे बृहत परमात्मा. देशकाल अशा कोणत्याच सीमित सीमित सीमेमध्ये तो बांधला जात नाही, म्हणून तो अनादी आहे, अनंत आहे, अव्यय आहे. असा तो परमात्मा परम म महद्ब्रह्म आहे. तो परायणम आहे. परायण असा आहे की पर अधिक अयन असं मिळून परायण. अयन म्हणजे स्थान किंवा धाम. यद्गत्वा निवर्तन्ते तद्धाम परमम मम. जो माझ्यापर्यंत येऊन पोचतो त्याला पुनरावृत्ती नाही, पुनरागमन नाही, म्हणून तो परायणसुद्धा आहे. म्हणून विष्णूंचा जप करावा असे पितामह या ठिकाणी अगदी निश्चितपणे सांगतात. पुढचा श्लोक बघताना पवित्राणां पवित्रं यो मंगलानां च मंगलम दैवतं देवतानां च भूतानां यो व्यपिता. हा भगवंतच पवित्रांमध्ये पवित्र, मंगलाहून मंगल आणि दैवत देवतांचेही दैवत आहे. हा सर्व भूतमात्रांचा भरण पोषण करणारा पिता आहे. पवित्र म्हणजे काय हो, तर अशुद्धला शुद्ध करणारा असा तो पवित्र. जसे अनेक तीर्थे, मंदिरे, आश्रम ही मानवाला शुद्ध करणारी स्थाने आहेत, परंतु अंतःकरणाची शुद्धी ही ज्ञानानेच होते. आपण तीर्थामध्ये स्नान करून गेले तर फक्त शारीरिक शुद्धी होईल, पण अंतःकरणाची शुद्धी केवळ ज्ञानानेच होते. म्हणून तो ज्ञानस्वरूप परमात्मा पवित्रातही पवित्र आहे. मंगलकारक आहे. मंगलानामच मंगलम. मंगलकारक काय, तर जो दोषरहित असतो किंवा दोषारहण दोषाहरण करतो त्याला मंगलकारक असं म्हटलं आहे. जसे पूजाविधीमधील पत्र, पुष्प, हळद, कुंकू या बाह्योपचारांनी आपण भगवंताचे मंगलपूजन करतो, परंतु खरे मंगल हे आत्मज्ञानच आहे. आत्मज्ञान यासाठी की देवता, त्यासाठी की दै भगवंत आत्मज्ञान आपले आत्मज्ञान आपल्या आत्मस्वरूपात विराजमान आहे. पुढे सांगितलं आहे दैवतम दैवतानामच. आता दैवतम देव देवतांमध्ये सुद्धा सगळ्यांचं दैवत कोण आहे, तर तो परब्रह्म स्वरूप असा परमात्मा विष्णू आहे. काही देवता या विशिष्ट गुणसंपन्न असतात, जसे श्री गणपती सरस्वती बुद्धी आणि वाणीची देवता आहे. श्री लक्ष्मी संपत्तीची देवता आहे.
परंतु या देवता त्यांच्या मर्यादेत दातृत्व करतात, परंतु परमात्मा मात्र देण्यास समर्थ आहे, जो संपूर्णपणे आपल्याला जे हवंय ते समाधान, ते मोक्ष, संसारातून निघणारी जी बंधन आहे त्यातून आपल्याला मुक्ती तो देतो. ज जग जन्मदाता पिता विनाशी असतो, कधी ना कधी तो मृत्यू पावतो, म्हणून पण हा जगताचा पिता आहे तो अव्यय आणि अक्षर असा आहे. याप्रमाणे आज आपण आपला चौथा भाग पाहिला. तुम्हाला जर विवरण आवडत असेल तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. आणि हो, कमेंट करायला विसरू नका हो, तुमची कमाड कमेंट मला प्रोत्साहन देणारी असते. आता पुढील भागामध्ये अकरावा श्लोक पाहूया, त्यानंतर त्या त्यावरचे विवरण ऐकूया. तोवर माझ्या वाणीला विराम देते. जय जय रघुवीर समर्थ.